शेतकरी मित्रांनो, ही आहे शेवंती आणि याची खास माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर सारे शेवंती लागवड उत्पादक शेतकरी असतील, त्यांना काहीतरी अंदाज आला असेल आणि ज्यांना लागवड करायची त्यांच्यासाठी खास माहिती घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाची आज अतिशय खास आणि महत्त्वाची माहिती, ही माहिती याचं पहिलं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला.
पराग देशमुख लातूरकर
आतापर्यंत मार्केटमध्ये व्यापारी शोधत होते आणि शेतकरी मार्केटमध्ये शोधत होते.
आपले सहकारी मेन गेटवरती वाट पाहत आहेत.
पूर्ण संपूर्ण व्हाईटमध्ये शेवंती आपल्याला कुठंच बघायला मिळत नव्हती, तर मी तीच तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही शेवंतीची व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही आहे सौंदर्या व्हाईट ऑर्डर सीड्स कंपनीची.
राहुल म्हेत्रे आपले सहकारी मेन गेटवरती वाट पाहत आहेत, तात्काळ मेन गेटवरती या.
आता आपण माहितीला सुरुवात करूया.
ज्ञानेश्वर ठाकरे परांडा मेन गेटवरती वाट पाहत आहेत.
नेमकी शेवंती पिकाची लागवड करते वेळी व्हरायटीची निवड, रोपांची निवड आणि पुढे कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, तर ही खास माहिती सांगतोय.
ज्ञानेश्वर ठाकरे परांडा मेन गेटवर.
एकरी रोप या सौंदर्य व्हाईटची आपल्याला लागतात चौदा ते पंधरा हजार. विशेष म्हणजे वर्षभर मागणी, वर्षभर लागवड करू शकतो आणि मार्च ते ऑक्टोबर महिन्यामध्ये या लागवडीचा कालावधी फार जबरदस्त उत्तम आहे, कारण पुढे जाऊन आपल्याला भरघोस असं मार्केट आरामशीर बघायला मिळतं.
ज्ञानेश्वर ठाकरे परांडा वाराणसी आपले सहकारी वाट पाहत तात्काळ मेन गेटवरती यायचं.
मिनिमम शंभर रुपये ते दीडशे रुपये किलो प्रमाणे बाजारभाव झालेला बघायला मिळतो. त्यामुळं आपल्याला मार्केटमध्ये आणि तुम्हाला आतापर्यंत कुठंच बघायला मिळत नाही, तर ही सौंदर्य व्हाईट ऑर्डर सीड्सची शेवंती.
ज्ञानेश्वर बेलागे आपली गाडी थांबलेली आहे, आपण तात्काळ गाडीमध्ये जायचं.
आता याची खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, फुलांचं वजन साधारण आठ ते बारा ग्राम याप्रमाणे आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे एका झाडापासून अंदाजे अंदाजे काय रेकॉर्ड ब्रेक एक एक किलो उत्पादन बी बघायला मिळतं आपल्याला.
आयुष विठ्ठल पाटील आपले सहकारी मेन तात्काळ यायचं आहे.
एक एक किलो नाही, तुम्ही जास्त जोर लावला ना तर दोन ते तीन किलो देखील उत्पादन बाहेर बघायला मिळणार. अशी जबरदस्त सौंदर्य व्हाईट मार्केटमध्ये कुठंच बघायला मिळणार नाही, ती फक्त मिळेल ऑर्डर सीड्स कडे बघायला मिळणार.
सुरेश ड्रायव्हर आपल्या गाडीतील लोक थांबून वाटण्यासाठी आपण तात्काळ मेन गेटवरती या.
आता याचं अजूनही तुम्हाला खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ती म्हणजे टिकवण क्षमता जास्त प्रमाणे फुलाची, कॉम्पॅक्ट साईज जास्त प्रमाणे आहे आणि एकदा का लागवड केल्यानंतर भरघोस असं उत्पादन चालू झाल्यानंतर रेकॉर्ड ब्रेक तोडे झालेले बघायला मिळतात.
साळुंके फार्म या ठिकाणी आपले सुरेश
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील शेवंतीची लागवड करायची, पण मिक्स शेवंती येते ना त्यातला तोड आणि मार्केटमध्ये आतापर्यंत कुणीच तुम्हाला दिली नाही, तर ती म्हणजे सौंदर्या व्हाईट ऑर्डर सीडची लागवड करायची. रोपं पाहिजे कशी घ्याल, स्क्रीनवर नंबर दिलाय ना, फोन नक्की करा.
किशोर पवार ड्रायव्हर
धन्यवाद.
आपल्या गाडीतील लोक.
जय जवान, जय किसान.